साधारणपणे एका झाडाचा आपण 10,000 प्लस फायदा करून घेऊ शकतो. हे झाड खूप कामासाठी उपयोगी येते, विशेषतः बोट बनवण्यासाठी. या बागेमुळे आसपासची हवा स्वच्छ राहते. ही झाडे 72 ते 75 रुपयेपर्यंत आणलेली आहेत आणि आम्ही याची लागण 8 बाय 9 वरती केलेली आहे. याची विक्री आपण घनफुटावर करतो आणि ते घनफूट त्या झाडाची क्वालिटी बघून 300 ते 700-800 पर्यंत जाते. माझे नाव मेटकरी संतोष अनंत, राहणार अनवली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पंढरपूर मंगळवेढा रोड शेजारी आमची ही मोहगनीची बाग आहे आणि ही बाग आम्ही लावली आहे कारण या बागेमुळे आसपासची हवा स्वच्छ राहते आणि या झाडांमुळे माती स्थिर राहते, माती इकडे तिकडे जात नाही. आणि ही झाडे आम्ही 72 ते 75 रुपयेपर्यंत आणलेले आहेत आणि एका एकरासाठी 500 रुपये मिळतात ही. आणि आम्ही याची लागण 8 बाय 9 वरती केलेली आहे. हे झाड साधारणपणे 30 फुटाच्या वरती जाते 10 वर्षात, 10 वर्षात जाते. आणि याची विक्री आपण घनफुटावर करतो आणि ते घनफूट त्या झाडाची क्वालिटी बघून 300 ते 700-800 पर्यंत जाते. आणि त्याची आपण हार्वेस्टिंग 10 वर्षानंतर करू शकतो. त्याच्या परिपक्वतेवरून त्याची आपण नीट काळजी घेतली तर ते झाड 10 वर्षात आपण हार्वेस्टिंगसाठी आणू शकतो. जर नीट त्याची आपण देखभाल नाही केली तर त्याला 20 ते 30 वर्षे पण लागू शकतात. आणि ह्या झाडाला आपल्याला 4 वर्षानंतर अनुदान पण मिळते आणि ह्याचे आपण कार्बन कार्ड पण काढू शकतो. हे झाड हवेतील कार्बन शोषून घेऊन ऑक्सिजन बाहेर टाकते, त्यामुळे आसपासची हवा स्वच्छ राहते. आणि आपण या झाडांमध्ये पूर्ण बागेत आपण आंतरपीक घेऊ शकतो, कारण आपल्याला दोन्ही पण फायदा होतो. ती झाडे पण वाढतात, त्या झाडाला काही इजा न होता आपण आंतरपीक घेऊ शकतो. आणि नंतर 4-5 वर्षानंतर या झाडांना बिया लागतात, त्या बिया विकून पण आपण त्यातून फायदा करू शकतो. यात साधारणपणे एका झाडाचा आपण 10,000 प्लस फायदा करून घेऊ शकतो त्या झाडाच्या क्वालिटीवरून. आणि हे झाड खूप कामासाठी उपयोगी येते, विशेषतः बोट बनवण्यासाठी, कारण ते पाण्याला विरोध करते. आणि नंतर याचा वाद्यांमध्ये जसे की वीणा म्हणा, तबला, ते ह्याचे फर्निचर, नंतर फर्निचर बनवण्यासाठी, कारण याचा दिसण्यासाठी सुंदर आहे आणि ह्याला एस्थेटिक व्ह्यू छान आहे, त्यामुळे हे फर्निचरसाठी यूज करतात. आणि नंतर याची स्ट्रेंथ जास्त असल्यामुळे हे फ्लोरिंगसाठी पण वापरतात. तरुण शेतकऱ्यांना हा संदेश आहे की आपण आपल्याला पाहिजे ते पीक घेत घेत आपण या पण रोपांची लागवड करू शकतो आणि जास्तीत जास्त नफा मिळवू शकतो.